नमस्कार, मी दिनेश माजगावकर, तुमचं सर्वांचं व्लॉगमध्ये स्वागत आहे. संगीत अलंकार Dipteshmestry सर आणि त्यांनी स्वकष्टातून उभारलेले Gurukul आणि गुरुकुलाच्या वर बांधलेले कलादालन याचे आज उद्घाटन होते. त्याप्रसंगी हा सोहळा खूपच रंगला होता. गेल्या गेल्या बघितलं तर जेवण रेडीच होतंच. म्हटलं प्रथमतः सत्यनारायण महापूजा आणि त्या महापूजेचा लाभ घ्यावा. अजितदादा आमचे पूजा करत होते.
सगुण रूप दावी देवा एकदा तरी, तूच सूर ठावा मजसी तूच एक तारी.
अजितदादांची रोजच्यासारखी जिकडे तिकडे धावपळच बघायला मिळत होती. गुरुमाऊली आणि त्यांच्या घरातली मंडळी जेवणाचा आस्वाद घेत होती. तो हा क्षण.
सगुण रूप दावी देवा.
आमचे गुरुबंधू जेवणाची सेवा पुरवत होते आणि सर्व भाविक भोजनाचा आस्वाद घेत होते. तळवणेचे मठाधिपती राजेंद्र स्वामी भारती महाराज यांच्याकडून हा उद्घाटन सोहळा होणार होता आणि त्यांनी श्रीफळ वाढवून उद्घाटनाला सुरुवात केली. कलादालनाचे उद्घाटन त्यांच्या शुभ हस्ते फीत कापून करण्यात आले.
परमात्मा परेशु गुरु परमात्मा परेशु ऐसा जा.
गुरुमाऊली तर एकदमच खुश बघायला मिळत होते, कारण त्यांनी केलेले अथक प्रयत्न आणि त्यांचा बदल हा यशामध्ये झाला होता.
वरद सिद्धी भैरवा.
महाराजांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. तसेच आलेले सर्व मान्यवर आणि त्यांच्या हस्ते सुद्धा दीपप्रज्वलन करण्यात आले.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्ते शारदे देवी सरस्वती नमस्ते वसत्वं वरदे भारती सर्वविद्यानां. जिथे गणेश आराधनेला सरस्वती माता याला वंदन करून गणेशाला वंदन करून आजचा उत्सव भरवून झालेला आहे.
देव तयाचा अंकिला स्वये संचला त्याचे घरा देव तयाचा अंकिला देव तयाचा अंकिला.
सर्वांना यथावकाश मनसे स्वागत आहे. गुरुकुल संगीत शिक्षण संस्था जिथे पूजा करण्याचा कार्यक्रम होत आहे. गणेशा कार्यक्रमामध्ये सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या कार्यक्रमात आपण सहभागी करायचं आहे.
आणि आता वेळ होती ती म्हणजे सरांना भेटवस्तू द्यायची आणि त्याचा सरप्राईज हे आम्ही शिष्यांनी ठेवलं होतं.
स्वये संचरा त्याचे घरा स्वये संचला
दिलेली आहे. आपण या वाढदिवसाच्या निमित्त अतिशय अति सुंदर अशा
गुरुजींना सरप्राईज गिफ्ट आवडलं आणि हा गोड क्षण मी टिपून घेतला.
प्रकारची विनंती करतो. सन्माननीय भारती महाराज, तळवणे मठाधिपती, त्यांना विनंती आहे की त्यांनी स्थानापन्न व्हायचं आहे.
परमात्मा परेशु.
सन्माननीय तहसीलदार कुडाळ वीरसिंग वासवे साहेब यांनाही विनंती आहे, त्यांनी स्थानापन्न व्हायचं आहे.
गुरुमाऊलींनी पाद्यपूजा करून महाराजांचे आशीर्वाद घेतले.
येथे नाही बा संशय गुरुदेव गुरुदेव.
तसेच कुडाळचे तहसीलदार वीरसिंग वसावे साहेब यांचाही सत्कार करण्यात आला. त्यानंतर गुरुमाऊलींचा सत्कार आणि गुरुमाऊलींच्या सत्कारानंतर अनेक विद्यार्थी, शिष्यांचे तसेच मान्यवरांचे सर्वांचे स्वागत आणि सत्कार करण्यात आले. गुरुकुलाचे मुख्य आधारस्तंभ आमचे अजितदादा यांचा सत्कार एकदम झकासच झाला. पाहून खूप बरं वाटलं.
गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु.
अतिशय गोड या ठिकाणी झालं.
ऐसा ज्याचा दृढ विश्वासु, ऐसा ज्याचा दृढ विश्वासु, गुरु परमात्मा परेशु.
संगीत या त्यांचा या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन स्वागत करायचं आहे. रोहित निर्गुण.
आ, तुझे प्रेम माझ्या हृदयी आवडी, तुझे प्रेम माझ्या हृदयी
गुरुकुलवर झालेला पहिलाच सत्कार आणि हा माझ्या आयुष्यातील पहिला सत्कार होता. मन एकदम भारावून गेले.
चरण सोडी पांडुरंगा पांडुरंगा, चरण सोडी पांडुरंगा. आ
तुझे प्रेम माझ्या हृदयी आवडी, तुझे प्रेम माझ्या हृदयी
आवडी.
या ठिकाणी कार्यक्रम आपण हिंदीमध्ये महाप्रसाद आनंद ग्रहण करून संगीत क्षेत्रामध्ये
पांडुरंगा
धन्यवाद.
काय क्षीण विसी थोरीवा कारणे, काय क्षीण विसी थोरीवा कारणे.
सगळ्या खेळाडूंमध्ये अत्यंत प्रसिद्ध जोरदार केलेला आहे. त्यांच्यानंतर जोरदार टाळ्या आपण त्यांना शुभेच्छा देऊया.
गुरुमाऊलींच्या धर्मपत्नी म्हणजे आमच्या दर्शिता मॅडम आणि त्यांचा सुद्धा सत्कार यावेळी करण्यात आला.
त्यांचा आपल्या प्रत्येक करतो आणि आपल्या रमणीय कार्यक्रम केलेले आता पाहायला मिळतात.
पुढे अजून भरपूर कार्यक्रम सुरू होणार होते. सूत्रसंचालनची कामगिरी आडेलकर सरांनी घेतली होती आणि ते चोखपणे बजावत होते. वसावे साहेबांनी कार्यक्रमाला भरपूर शुभेच्छा दिल्या. मालवणकर मॅडमनी आणि त्यांच्या शिष्यांनी केलेले कथ्थक नृत्य खूपच मनमोहक होते. दर्शिता मॅडमच्या हस्ते त्या सर्वांचा सन्मान करण्यात आला. श्री यामेश यांचे बासरी वादन खूपच रंगले होते. तसेच याच्या पुढे खूप रंगतदार कार्यक्रम झाले, बघायला खूपच मजा येत होती.
छत्रपतींना कोणी मारू शकत नाही, छत्रपतींचे कोणी हाल करू शकत नाही, कारण छत्रपती माणूस नाहीच. छत्रपती एक विचार आहे, विचार. तो विचार या स्वराज्याच्या मातीच्या कणाकणात भरून उरलाय. त्याला अग्नी जाऊ शकत नाही, खवळलेला दर्या त्याला बुडवू शकत नाही, मृत्यू त्याला घाबरू शकत नाही. उलट मृत्यू त्याच्या समोर नतमस्तक होतो आणि निघून जातो. हर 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 हर.
या बालकलाकाराने तर लोकांच्या डोळ्यात अश्रू तसेच लोकांच्या अंगावर काटा आणायला भाग पडले.
छत्रपती संभाजी महाराज की जय. शिवाजी जय शिवाजी.
आता वेळ होती म्हणजे सर्वांना हुरहुर लागलेली ती म्हणजे गुरुमाऊलींचा वाढदिवस आणि तो वाढदिवस आजच्याच दिवशी होता. त्यामुळे दुग्ध शर्करा योग म्हणायला काही हरकत नव्हती. वाढदिवसाची खूप जय्यत तयारी तर झालीच होती, त्यामुळे सर्वजण तर खुश होतेच आणि वाढदिवसाकडे डोळे लावून बसले होते. मी छोटीशी आमच्या महादेवांची भूमिका केली होती. अद्वैतने हनुमंताची भूमिका साकारली होती.
गुरुबंधू श्री पुरुषोत्तम हर्षल मेस्त्री आणि सहकाऱ्यांनी आपल्या कंठातून गायलेले गाणे अगदी भावनिक होते. सर्वांनी त्याचा आस्वाद घेतला. वाढदिवसाला सुरुवात झाली होती आणि आता केक कट करण्याचा वेळ आला होता.
शुभचिन्तनमस्तु अद्य जन्मदिने ते, नृत्यामः गायामः जन्मदिने ते, जन्मदिने ते. शुभचिन्तनमस्तु अद्य जन्मदिने ते, नृत्यामः गायामः जन्मदिने ते, जन्मदिने ते.
वाढदिवसाची सांगता झाली आणि त्याच्या पुढे कीर्तनाला सुरुवात झाली.
पंढरीनाथ भगवान की.
खाली बसलेल्या प्रेक्षकांसाठी आम्ही प्रोजेक्टरची सुविधा केली होती.
श्री गोपाल कृष्ण भगवान की.
ते म्हणाले, फक्त माझ्या अटी आहेत, लग्न तुमच्याशी करायचं. ठीक आहे, माझी अट मान्य करा, तुमच्याशी लग्न करायला तयार आहे.
कीर्तन संपल्यानंतर हनुमंत चालिसा हा कार्यक्रम हा सर्व सोहळ्याचा सांगता करणारा ठरला.
काय अट आहे?
हा कार्यक्रम सुद्धा एकदम तेजीमध्ये आणि सर्वात मनमोहक झाला. तर तुम्हाला कसा वाटला हा Vlog मला नक्की कळवा. धन्यवाद.